राज आणि उद्धव ठाकरेंवर युतीचं प्रेशर, संजय राऊतांचं मोठं विधान. मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे या दोन पक्षात युतीच्या चर्चांनी राज्यात मोठं वादळ उठलं होतं. भाजपासह महायुतीला राज्यात पर्याय देण्यात येणार अशी चर्चा रंगली होती, तर मुंबईतील मराठी माणसाच्या आवाजाला बळ मिळणार असं सांगण्यात येत होतं. पण एका महिन्यात हा विषय रेंगाळला. दोन्ही नेते परदेशात असल्यानं त्यावर पुढे भाष्य झालं नाही. आता संजय राऊतांनी यांनी या थंड पडलेल्या विषयाला पुन्हा हवा दिलेली आहे. राऊतांनी युतीबाबत मोठं वक्तव्य केलं. संजय राऊत यांनी दोन्ही पक्षाच्या युतीबाबत मोठं भाष्य केलेलं आहे. rajthackeray यांनी मुलाखत दिली किंवा rajthackeray दुसरी मुलाखत दिली म्हणून युतीचा विषय चर्चेला आला असेल. उद्धव ठाकरे यांनीही मुलाखतीला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. मुलाखतीवर चर्चा ठरत नाही. eknathshinde आणि फडणवीस हे समोर आल्यावर गोड बोलतात, पण तसं नाही. मिठा मारतील, बाजूला बसतील, एकमेकांकडे बघून नेत्रपल्लवी करतील, पण प्रत्यक्षात तसं चित्र आहे का? तसं चित्र नाही. rajthackeray यांच्या तीन मुलाखतीपेक्षा प्रत्यक्षात काय चाललंय हे आम्हाला माहीत आहे. आम्ही स्वतः उद्धव ठाकरे हे rajthackeray यांच्या मनसेबरोबर नातं जोडायला आम्ही सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे. कोण काय बोलतंय यापेक्षा ठाकरे काय बोलतात पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही, हे महत्त्वाचं आहे, असं राऊत यांनी म्हटलं. मनसे युतीसाठी दिलसे भूमिका घेणारे असल्याचं खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. याचवेळी मनसे युतीसाठी नात्याची जोड देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात दोघांवरही मराठी जनतेचं प्रेशर आहे. हे जसं प्रेशर भावनिक आहे तसं राजकीय आहे. मराठी माणसाला मुंबईवर आपला अधिकार आणि हक्क कायम ठेवायचा असेल तर East India Company Surat Private Limited proprietor by Amit Shah, Narendra Modi आणि devendrafadnavis आणि वगैरे वगैरे आणि बाकीचे शेअर होल्डर्सच्या जबड्यातून मुंबई वाचवायची असेल तर मराठी माणसाला सर्व काही विसरून एकत्र यावं लागेल. मराठी माणसाला ताट मानेने या मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद, जळमट आणि क्लिमिशे हे बाजूला ठेवून एकत्र यावं लागेल. ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे, असं राऊत यांनी म्हटलं.
बघा, राज ठाकरेंनी मुलाखत दिली आहे किंवा rajthackeray यांनी एक दुसरी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेला आला असं मी मानत नाही. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मुलाखतीला एक उत्तर दिलेलं आहे. उत्तर म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. मुलाखतींवरती चर्चा ठरत नाहीत ना, मुलाखतींवर चर्चा ठरतात का? आता eknathshinde आणि फडणवीस हे समोर आल्यावरती फार गोड बोलतात, पण तसं नाही आहे ना. मिठ्या मारतील, बाजूला बसतील, एकमेकाकडे बघून नेत्रपल्लवी करतील, पण प्रत्यक्षात तसं चित्र आहे का? तसं चित्र नाही. त्याच्यामुळे राज ठाकरे यांच्या दोन्ही मुलाखती, तिन्ही मुलाखती त्यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललंय हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे एम एन एस म्हणजे मनसे बरोबर rajthackeray यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आणि कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलतायत पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही.
राऊत साहेब, तुमचं लोडेड विधान आहे. याआधी युती हा शब्द होता, आता तुम्ही म्हणतात नातं जोडायला, कारण नात्यात ओलावाही असतो, प्रेमाचा ओलावा असतो, आपुलकीचा ओलावा असतो. तर ही आपुलकी, हा ओलावा अजूनही कायम ठेवण्यासाठी
बघा, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा विषय आहे आणि दो दोघांवरही जनतेचं प्रेशर आहे, मराठी जनतेचं. हे तुम्हाला मी सांगतो. हे जसं प्रेशर भावनिक आहे तसं राजकीय सुद्धा आहे. मराठी माणसाला मुंबईवरती आपला अधिकार कायम ठेवायचा असेल, हक्क ठेवायचा असेल आणि ईस्ट इंडिया कंपनी सुरत कंसा private limited proprieted by Amit Shah, devendrafadnavis, Narendra Modi वगैरे वगैरे सगळे आणि त्यांचे इतर बाकी शेअर होल्डर्स मुंबईतले, त्यांच्या जबड्यातून मुंबई वाचवायची असेल तर मराठी माणसाला सर्व काही विसरून एकत्र यावं लागेल. मराठी माणसाला ताठ मानेने या मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद, सर्व जल जळमट आणि किल्मिष दूर ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल. ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. उद्धव ठाकरे यांचं मन हे विशाल आणि मोठं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही चर्चा केलेली आहे, माझी कालही चर्चा झालेली आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका आमचे पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, ज्यांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली, ते माननीय उद्धव ठाकरे यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. मराठी माणसाच्या मनामध्ये काही योजना असतील, काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात आपल्याला मागे हटता कामा नये. तीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना ठरेल.
राऊत साहेब, आणखी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.